मी bolnari nadiचे नाट्यीकरण करणार आहोत.
मी लीला. मी माई.
मी ताई.
मी आई. आम्ही नीलाचं घर.
मी bolnari nadi. आम्ही सुंदर म्हशी.
आम्ही सुंदर म्हशी.
बर्फाचा गोळा वाला. मी बोला मामा. मी लीला. मी इयत्ता चौथीत शिकते. मला कोड्या काढायचा आवडत नाही, पण मी मुलींच्या कोड्याच काढते. मला गोळा खावा असं वाटतंय. आई ग आई, मला गोळा खावा असं वाटतंय.
नको खाऊ गोळा.
ताई, मला गोळा खायचा आहे.
नको खाऊ गोळा. अगं नीला, ग नीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, नाकात गोळा, नाकातून पाणी वाहेल.
शी, तुम्ही अशीच करतात. नदीबाई, नदीबाई, मला गोळा खायचा. अरे, पण नदीबाई कशी बोलणार? आयडिया. नदीबाई, मला गोळा खायचा आहे. हो हो, खाय तू गोळा, खा तू गोळा. पण मी तुझं कसं ऐकू ऐकू? अगं अगं, ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी मी, माईपेक्षा मोठी मी, मीच मोठी. माझं ऐक तू. हो, बरोबर. आता मी जाते गोळा खायला. गोळा. काका, मला बर्फाचा गोळा द्या ना. घ्या पैसे. हे मी आज गोळा खाल्ला. ला, ला, ला. अरे, मी आज गोळा खाल्ला, खूप मजा आली. पण मला आज शाळेत जावं असं वाटतच नाही. आई, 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 मला शाळेत जावं असं वाटत नाही.
शाळा नको बुडू.
ताई, मला शाळेत जावं असं वाटत नाहीये.
शाळा नको बुडू.
ताई ग ताई, माई ग माई, मला शाळेत नाही जायचं.
अगं लीला, ग लीला, नको बुडू शाळा. लवकर हुशार हो माझा बाळा.
नदीबाई, नदीबाई, तुला शाळेत नाही जायचं. बिंदास जाऊ नको तू, तुला कोण नाही म्हणतं. अगं पण मी तुझं कसं ऐकू? ताईपेक्षा मोठी, ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी मी. बरोबर. आता मला तर शाळेतच जायचं नाही, पण मी तुझं कसं ऐकू? माई म्हणते शाळेत जाऊ नको, आई म्हणते शाळेत जाऊ नको, शाळेत जा, आई म्हणते शाळेत जा, पण तुझंच कसं ऐकू मी? ताईपेक्षा मोठी मी. हो का? बरोबर बोलल्या. आता मी शाळेतच जाणार. ला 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 ला.
तुम्हाला एक सांगू का? आज लीला शाळेतच गेली नाही.
हो का?
का? येऊ दे तिला, पाहते तिचा बेत.
लीला, नीला, कुठे तुम्ही? मामा बोला, मामा तुम्ही केव्हा आले?
आत्ताच आलो.
तुम्ही काय खाऊ आलेलं आहे?
पेढे. तुम्हाला पेढे आणले. लीला ग लीला, आणले बदामी पेढा 16.
हो का? आणा. या, तुम्ही ठेवून द्या. चल दीदी, आपल्याला शाळेला उशीर होतो. आई, मी सकाळी नंतर पेढे खाईन शाळेतून येऊन.
हो, हो.
उडवून तेव्हा आम्ही चाललो.
हो, हो.
चल तिथे शाळेत. Ton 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 ton. चल घरी. आता आपण पेढे खाणार. हो. आई ग आई, पेढे कुठे ठेवले?
आई,
आई, पेढे कुठे ठेवले? पेढे कुठे ठेवले?
त्या याच्या बुट्टीत आहे बघ.
आई, ए आई, त्याच्यात तर पेढेतच नाहीये त्या खोक्यात.
असं कसं होणार?
नाही, पेढे नाहीये त्याच्यात.
असं नाही होणार. मी 16 पेढे होते, मी चार पेढे खाल्ले, मी आठ पेढे खाल्ले आणि नदीला आठ पेढे दिले.
काय? तू नदीला आठ पेढे the less बदामाचे?
हो. मी ताई, कस काय, का बर पेढे दिले? नीला नदीला.
नदी नीलाचं कसं ऐकतं, तसं आमचं पण ऐकतं.
हो का? आता असं नाही करणार, माझी चूक झाली.
थांब, मी पेढे आणते. घे तू एक पेढा आणि घे तू एक पेढा, जा खेळायला. काय ग, आता मशीनची बोलते का? धन्यवाद.